हाय, नमस्कार सगळ्यांना. आता झाले good afternoon, good afternoon, good night होत आलं. शुभ्रा, तुला काय खाऊ आणू? खाऊ काय आणू तुला? हम्म मी चालले बाजार आणायला. आज आहे रविवार. मंडई आणायची, तुम्हाला तर माहिती आहे काय. वांगी, मिरच्या, घेवड्याची शेंग, मेथीची भाजी, कोथिंबीर, अजून दुसरं काय आपल्याला आवडेल, वाटाणा, बटाटा. तुला काय आणायचं? तुला तर का तिचं चाललाय खेळ. तुला काय आणायचं खाऊ? वडापाव आणायचं का? वडापाव नीट नीट वडापाव आणायचं का? समोसा, पॅटीस, दाबेली, <laughs> काय आणायचं? आईस्क्रीम.
माती आणू का थोडी? माती माती खाते का?
<laughs> आजी आजी आली पिशवी घेऊन मोठी. कोथिंबीर आणून वाळवायची म्हणलं ना तर थोडी अजून वाळवायची, एक दोन चार पेंड्या लय नाही, पण त्यासाठी पिशव्या दोन लागते. तर नुसती कोथिंबीरच एका पिशवीत बसती.
इकडे
आणि शुभ्रा तर माझ्या आधी चालली.
चल, इकडे ये.
शुभ्रा आता हो का? नको उचलू कागद, नको नको नको, जा ब आजीकडे जा.
अयो मांजर, मांजर आलं धर तुला.
चला आता आपली गुलाबाची झाडं तुम्हाला बघा कशी गुलाब आल्यात. पांढरी मोठी मोठी, इथं पांढरं गुलाबी आले, गुलाबी फिकट गुलाबी. इकडं परत आज सगळं मिरच्या ही चकाचक खुरपून हे करून झाडून झटकून ठेवल्या. ते
पैसे घेतलं का?
पैसे एटीएम मधनं काढावं लागतील, पैसे नाहीत माझ्याकडे. दे की तुमच्यापाशी असलं तर आहे उसनं. <laughs> हा देता का उसनं असलं तर?
हं? आणि ते मुंबईवरनं पाचशे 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 आले
ती बाजारला कवाच गेलं की. चला मागच्या हातात नाही शुभ्राला, शुभ्राच्या मुंबईच्या आजीने दिलं तर पाचशे रुपये, ते आम्ही उडवून टाकलं.
पाच.
उडवलं ना, संपवलं ना. वांगीची आजी, मुंबईची आजी, सगळ्यांनी दिलेलं काय शंभर दोनशे पाचशे इकडून तिकडून लहान बाळाला गेल्या देतात ना तसं, तर ती संपलं आता. आता आईच्या मागच्या मागच्या हाताचं द्या.
माझ्यापाशी नाही बाय आता.
<laughs> चला तर असू द्या, घेतो गावातून काढून, थोडेसे लागतील तेवढे. पिशव्या का तू उचकती या? हम्म
तिला माहित होऊन देऊन गेले, मी कुठं म्हणले.
हा हळूहळू आता मी जाते चालत पुढं. सरक, मी जाते चालत, पप्पा येतील गाडी.
हम्म.
तिला माहित होऊन द्यायचं नसतं, तिला आपाकड सोडावं लागेल.
तिला आपापच पैसे आणले आपल्याला आप.
सरक. चला तर शुभ्राला चुकवून मी चालली पुढं, ती येतात मागणं गाडीवर. हळूहळू असं जायचं. छान अशी भाजी फिरायला आम्ही जात असेल तर असंच कुठं भाजीला कुठं मॉलमध्ये काल चप्पल आणायला जायचं होत गेलतो, पण नाही, मॉलमध्येच थोडी शॉपिंग वगैरे केली आणि चप्पल काय दोन तीन दुकानं फिरलो पण पसंत पडलीच नाही. छान सँडल घ्यायचं आहे कुठं जाता येता घालायला. चप्पल कारण की आहे माझी पण साधी आहे आणि रोज वापरायची पण तुटली. रोज वापरायला एक, शुभ्राला एक आणि सँडल एक, असे तीन चपला घ्यायच्या. बघू आज शुभ्राला आवडली इथं गावात भेटती तर आणायला येईल. परत अजून दुसरं काय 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 थोडं थोडं आणायचं, करायचं गोळा. तर व्हिडिओ काढणं असं काय होत नाही म्हणून असं चालत चालत खूप होतो मोठा व्हिडिओ, छान पण होतो, भारी वाटतं तुम्हाला. रोज तीच रोज तीच घरचं पण. काल टाकला होता एक, आता आजही. तर असू द्या, बाय सगळ्यांना. शुभ्रासारखं आलं ती जातो आता.